पुढनं रेषा मारायच्या तिथं इथनं.
राहू दे, काय होते त्याला इथून.
अगं पण ते छान नाही दिसत ना मग. हां, अगं तिथनं बघ बरं, ते किती छान दिसतं. हिरा लाल रेषेला पण मार दोन रेषा.
कुठं?
ती अशी उभी नीट तर वही.
माझा व्हिडिओ नको काढू.
अक्षर कसं आहे तुझं?
सुंदर सुंदर.
आहे ना? सर छान देतील का?
हा.
नक्की?
नक्की.
मग ठीक आहे. झालं का? अजून काय राहिले? अजून एक वाक्य राहिले ना?
एक वाक्य राहिले.
पाठीमागं लिही आता, तिथं नको लिहू. ते का वहीला चिटकावलं? हे काय चिटकावलं वहीला? आता ह्याला पण तशाच दोन्हीकडनं रेषा मारायच्या. ह्या लाल रेषेला पण, वरच्या लाल रेषेला पण. आणि मग तो प्रश्न लिहायचा. शेवटचा प्रश्न राहिला ना? लिह, वाचून लिह बरं.
मांजराला हवेची गरज कशासाठी असते?
ओके, लिह आता प्रश्न लिह. पेन्सिलने नको लिहू, पेनाने लिह. एवढी का खाली वागते तू?
छान अक्षर आहे म्हणून.
छान अक्षर हाताने काढतात, डोक्याने नाही काढत.